करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथल्या वादग्रस्त जमिनीवरील बांधकामावरून झालेल्या मारहाणीत पती पत्नी जखमी झाले. यावेळी विळ्यानं केलेल्या हल्ल्यात एक जखमी झाला. या प्रकरणी चौघांविरोधात करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथं सविता रणजित पाटील राहतात. त्यांचा गावातील गट नंबर सहाशे चौऱ्याहत्तर या जमिनीवरून इथल्या श्रीमंत रामचंद्र कांबळे यांच्याशी वाद आहे. दरम्यान श्रीमंत कांबळे यानं या वादग्रस्त जागेमध्ये बांधकाम सुरू केलंय. याबाबतची विचारणा करण्यासाठी सविता पाटील आणि त्यांचे पती रणजित पाटील हे दोघे या बांधकामाच्या ठिकाणी गेले होते. त्यावेळी श्रीमंत कांबळे यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी सविता पाटील आणि रणजित पाटील या दोघांना मारहाण केली. या दरम्यान श्रीमंत कांबळे यानं विळ्यानं हल्ला केल्यानं हाताच्या बोटाला विळा लागून रणजित पाटील जखमी झाले. या प्रकरणी सविता रणजित पाटील यांनी श्रीमंत रामचंद्र कांबळे, रत्नप्रभा श्रीमंत कांबळे, वैशाली कांबळे आणि रोहन श्रीमंत कांबळे या चौघांच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.